सांगली शहरातील सह्याद्रीनगर परिसरातील व्यापाऱ्याचा बंद बंगला फोडून दोघा चोरट्यांनी तब्बल वीस तोळे आणि वीस लाख रुपयाची रोकड असा अठ्ठावीस लाख बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. भरवस्तीत मध्यरात्री पडलेल्या या धाडसी घरफोडीमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. याबाबत विनोद श्रीचंद्र खत्री यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली आणि घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की खत्री यांचे सांगली शहरातील मारुती चौकात चप्पल विक्रीचे दुकान आहे. एकत्रित कुटुंब असल्याने ते कोल्हापूर रस्त्यावरील सह्याद्रीनगर परिसरात राहणार आहेस. दोन दिवसापूर्वी घरात लग्नकार्य असल्याने खत्री कुटुंबीय कोल्हापूर येथे गेले होते. चोरट्यांनी त्यांच्यावरती पाळत ठेवून रविवार आणि सोमवार मध्यरात्री बंगल्याच्या मागील बाजूचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यावेळी घरातील बेडरूममधील ऐवज चोरून पोबारा केला. खत्री कुटुंबीय बुधवारी घरी परतले. त्यांना चोरीची घटना निदर्शनास आली आणि त्यांनी शहर पोलिसांना तातडीने माहिती दिली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी तपासाच्या सूचना दिल्या. एल सी बीचे निरीक्षक सतीश शिंदे, शहरचे निरीक्षक संजय मोरे यांचे पथक घटनास्थळी दाखल होते.
पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये समर्थ कॉलनी, कोल्हापूर रोड, सांगली या ठिकाणी राहणारे श्री विनोद श्रीचंद खत्री या व्यापाऱ्याच्या घरामध्ये दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता ते सहा दोन दोन हजार चोवीसच्या रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान ते मुलीच्या लग्नाकरिता कोल्हापूर येथे गेले असताना त्यांच्या घरामध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्याने पाठीमागील बंगल्याचा पाठीमागील दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरामधील घरामधले सोन्याचे दागिने आणि वीस लाख रुपये रोख अशी रक्कम चोरून नेल्याबद्दल तक्रार प्राप्त झाली. सदर ठिकाणी आम्ही ज्यावेळेला घटनास्थळी भेट दिली त्यावेळेला सी सी टी व्ही फुटेजचे जे वायर आहे ते कनेक्शन कापलेले दिसले. त्याचप्रमाणे चोर चोरटा इसम हा पाठीमागील दरवाजातून आतमध्ये आलेला व तो त्यातून त्यांनी सर्व घरातील सामान अस्ताव्यस्त करून त्यामधून एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि वीस लाख रुपयाची कॅश, त्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटा, शंभर रुपयाच्या नोटा, पन्नासच्या नोटा अशा पद्धतीने चोरून नेल्याचं दिसून आलेलं आहे. सदर प्र प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्याला सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी भादवी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात चोरटे हे बंग त्या फिर्यादीचा बंगला व त्याच्या बंगल्याचा परिसर याचा नीट अभ्यास असलेले, नीट माहिती असलेले व्यक्ती असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. आणि ओळखीच्या माणसाने किंवा जवळच्या ओळखणाऱ्या व्यक्तीने पाळत ठेवून हा गुन्हा केला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. तरी देखील सर्व शक्यता पडताळून पोलीस रेकॉर्डवरील सर्व गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्याकडे तपास करत आहे. सी सी टी व्ही व इतर काही तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे त्याचप्रमाणे विश्वसनीय बात बातमीदारांच्या मार्फतीने त्यांनी दिली त्यांच्याकडून माहिती मिळवून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. लवकरच तपास तपासामध्ये गुन्हेगार मिळतील व मालमत्ता उघडकीस येऊन गुन्हा उघ उघडकीस येईल अशा दृष्टीने तपास चालू आहे.